पंजाबचे माजी पोलीस महासंचालक मोहम्मद मुस्तफा आणि त्यांची पत्नी माजी मंत्री रजिया सुलताना यांच्या अडचणी वाढल्या आहेत. मुलगा Akhil अख्तर याच्या संशयास्पद मृत्यूप्रकरणी आता एक मोठं वळण आलं आहे. अखिलच्या मृत्यूआधीचा एक व्हिडिओ समोर आल्यानंतर पंचकुला पोलिसांनी थेट मुस्तफा यांच्या पत्नीसह मुलगी आणि सून अशा कुटुंबातील 5 सदस्यांविरुद्ध हत्या आणि गुन्हेगारी कट रचल्याचा गुन्हा दाखल केला आहे. या व्हिडिओमध्ये <clears throat> अखिलनं वडिलांवर आणि कुटुंबावर अत्यंत गंभीर आरोप केले आहेत, ज्यामुळं एकच खळबळ उडाली आहे. नेमकं प्रकरण काय आहे ते सविस्तर बघू, त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, Akhil अख्तरचा मृत्यू 16 ऑक्टोबरच्या मध्यरात्री पंचकुला इथं झाला. सुरुवातीला कुटुंबानं अखिलचा मृत्यू औषधांच्या अतिसेवनामुळं झाल्याचं सांगितलं होतं. मात्र पंचकुला मनसा देवी पोलीस ठाण्यात दाखल झालेला हा FIR अखिलच्या मृत्यूनंतर समोर आलेल्या एका व्हिडिओवर आधारित आहे, ज्यामुळं प्रकरणाचं स्वरूप पूर्णपणे बदललेलं आहे. मृत्यूच्या जवळपास 2 महिन्याआधी म्हणजेच 27 ऑगस्ट रोजी अखिलनं हा व्हिडिओ रेकॉर्ड केला होता. या व्हिडिओमध्ये त्यानं आपल्या मृत्यूची कुटुंबानं योजना आखल्याचा थेट आरोप केला आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे अखिलनं त्याचे वडील मोहम्मद मुस्तफा आणि त्याच्या पत्नीमध्ये अनैतिक संबंध असल्याचा स्पष्ट उल्लेख केला आहे. अखिल व्हिडिओमध्ये म्हणतो, माझे डॅड आणि वाईफ यांच्या अफेअरबद्दल मला माहिती मिळाली आहे. याला जवळपास 1.5 ते 2 वर्ष झाली आहेत. लग्नाच्या एका वर्षानंतर म्हणजेच 2018मध्ये मी या दोघांना बाथरूममध्ये पकडलं होतं, तेव्हा माझे वडील तिथून पळून गेले. या घटनेनंतर आपल्या वडिलांनी आपल्याला अवैधपणे पोलीस कोठडीत ठेवलं होतं, असा गंभीर आरोपही अखिलनं केला आहे. तो पुढे सांगतो की या सगळ्यामुळे मी खूप मानसिक तणावात आहे. कुटुंबातील सदस्यांनी आपल्यावर खोटे गुन्हे दाखल केले असून हत्येचाही खोटा आरोप लावल्याचा दावा अखिलनं केला आहे. व्हिडिओमध्ये अखिलनं कुटुंबाच्या कटाबद्दल बोलताना म्हटलं आहे की माझी बहीण आणि माझी आई दोघीही वडिलांच्या खोलीत बसल्या होत्या आणि माझ्याबद्दल बोलत होत्या. याचा बंदोबस्त करा. वडिलांकडून मिळणाऱ्या मानसिक त्रासाचा उल्लेख करताना तो म्हणाला, माझा बाप मला टोमणे मारतो की तुला कोणतीही मुलगी आकर्षित होणार नाही, पण मला होईल. माझा बाप स्वतःला अभिमानानं सांगतो की मुली त्याच्याकडे आकर्षित होतात. Akhil अख्तरनं व्हिडिओमध्ये त्याची बहीण आणि तिच्या पैशाच्या व्यवहारांवरही मोठं प्रश्नचिन्ह उभं केलेलं आहे. त्यानं सांगितलं की त्याच्या आईवडिलांचा विरोध असतानाही त्याची बहीण एका वेश्येसोबत घरातून पळून गेली. पुढे तो म्हणतो, माझ्या पालकांचा तिच्या लग्नाला विरोध होता. तिच्याकडे पैसे नव्हते. ती नेमकी तिचा घरखर्च कसा चालवते हे मला माहिती नाही, पण कदाचित ती देखील वेश्या व्यवसायातच आहे असा दावा त्यानं केला आहे. त्याची बहीण त्याच्या पैशाच्या मागे लागली असून पोलिसांची पुढील कारवाई. Akhil अख्तरच्या मृत्यूपूर्वीच्या या व्हिडिओमुळे हे संपूर्ण प्रकरण आता अधिक गंभीर झालं असून पंचकुला पोलिसांनी मोहम्मद मुस्तफा यांची पत्नी रजिया सुलताना आणि कुटुंबातील अन्य 3 सदस्यांविरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल केला असून पोलीस या प्रकरणाची कसून चौकशी करत आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं ही घटना घडलेली आहे.